शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज नवी मुंबई ऐरोली येथे जबरदस्त तुफानी सभा पार पडली. आपण त्या गर्दीचा व्हिडिओसुद्धा बघणार आहोत. या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी राजन विचारेंना या निष्ठावंताला निवडून देण्याचे आवाहन केले. आपण त्या सभेची गर्दी या व्हिडिओमध्ये बघू शकता. अगदी खचाखच मैदान. ऐरोलीत अनेक वर्षापासून उद्धव ठाकरे यांची सभा झाली नव्हती. मात्र या गद्दारांनी गद्दारी केल्यानंतर उद्धव ठाकरेंची भरपूर वर्षांनी अशी ऐरोलीत ही सभा होत आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे गद्दार गट यांच्यावर तुफानी हल्ला चढवत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं. तसेच मोदींनी जी आश्वासनं दिली होती ती फसवलेली आश्वासनंसुद्धा जनतेसमोर मांडली. उद्धव ठाकरे यांना बघण्यासाठी ऐरोलीत प्रथमच एवढी दुतर्फा गर्दी झाली होती. आपण बघू शकता, सगळीकडे उद्धव ठाकरेंचं क्रेज अगोदरपेक्षा जास्त आहे. सर्व धर्मीय लोक त्यांच्या आगमनाची वाट बघत होते व ते आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत झालं. त्यांच्या भाषणाला अगदी तुडुंब अशी मैदान आणि मैदानाबाहेरसुद्धा लोक उभं राहून ऐकत होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे ऐरोलीतील उद्धव ठाकरे यांचं भाषण तुम्हाला कसं वाटलं आणि ही गर्दी, या गर्दीचा फायदा ठाकरेंना, राजन विचारेंना होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.